शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनाचा चौदावा हप्ता केव्हा मिळेल या संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक मोठी बातमी आहे. खरं तर namo shetkari Yojana ही महाराष्ट्र राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना pm kisan योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, pm kisan योजनेचे जसे स्वरूप आहे तसेच नमो शेतकरीचे देखील स्वरूप आहे. मित्रांनो, जे शेतकरी पीएम किसानसाठी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये मिळत आहेत. म्हणजेच pm kisan योजनेचे सहा हजार आणि नमो शेतकरीचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये राज्यातील पात्र शेतकऱ्यांना दिले जातात. मित्रांनो, आतापर्यंत namo shetkari योजनेचे तीन हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले असून आगामी चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, आम्ही आपणास सांगू इच्छितो की pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरीचे दुसरा आणि तिसरा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांना देण्यात आला. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पीएम किसानचे सोळावा हप्ता आणि नमो शेतकरीचे दोन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. मित्रांनो, विशेष बाब अशी की आता नमो शेतकरीचा चौथा हप्ता हा विधानसभा निवडणुकीच्या तारीख जाहीर झाल्यानंतर लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. मित्रांनो, जून महिन्यात किंवा जुलैच्या सुरुवातीला या योजनेचा पुढील हप्ता म्हणजे चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.